नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आजची ही अपडेट आहे nuksaan bharpai संदर्भात. शेतकरी मित्रांनो, 2020 ते 2022 पर्यंतचा हा जो कालावधी आहे, या कालावधीमधील जी जी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल, त्याचबरोबर गारपीट असेल, अशा भरपूर अशा किंवा शेती पिकांचं असेल किंवा इतर मालमत्तेचं असेल, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या मालमत्तेच्या आणि शेती पिकांच्या नुकसानीसाठी आज राज्य शासनाने एक GR काढलेला आहे. तर मित्रांनो, यासाठीच राज्य शासनाने इथे GR काढलेला आहे. बाधितांना वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्याबाबत एक शुद्धीपत्रक जे आहे ते इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून 2020 पासून ते 22 पर्यंतचा जो निधी आहे, अवकाळी पावसाचा असेल, नुकसान भरपाईचा असेल, अवकाळी पावसाचा असेल, हा संपूर्ण निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा देण्यात येईल. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामधून हा निधी वितरित करण्यास सुरुवात होईल अशी अपडेट आहे. तर ही एक अत्यंत महत्त्वाचा जो GR आहे तो, तर शेतकरी मित्रांनो, हाच एक अत्यंत महत्त्वाचा GR आहे. पूर्णतः आपण जर पाहिलं तर 26 जिल्ह्यांना हा जो GR आहे तो लागू राहील. 26 जिल्ह्यांना नुकसान भरपाईची मदत मिळेल, अवकाळी पावसाची मदत मिळेल. संपूर्ण 2020 पासूनचे जे प्रलंबित जे अर्ज असणार आहे, प्रलंबित शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अवेळी पावसाचे नुकसान भरपाई असेल किंवा अवकाळी पावसाचे नुकसान भरपाई असेल, या नुकसान भरपाईपासून जे जे वंचित राहिलेले शेतकरी असेल त्यांना एक 2020 पासूनचे जे शेतकरी असतील यांना सर्वांनाच आता पूर्णपणे हा निधी मान्यता देण्यासाठी शुद्धीपत्रक इथे जे आहे ते राज्य शासनाने जाहीर केलेलं आहे. यामध्ये आपण जर पाहिलं मित्रांनो तर कोकणचा संपूर्ण विभाग यामध्ये देण्यात आलेला आहे. बाधित क्षेत्र यामध्ये सांगण्यात आलं आहे. शेती पिकांचं किती प्रमाणात नुकसान झालं आहे, त्याचबरोबर निधी किती मिळणार आहे. एकूण जर आपण पाहिलं तर किती निधी मिळणार आहे ते संपूर्ण सुद्धा यामध्ये इथे देण्यात आलेलं आहे. तर एकूण मित्रांनो आपण जर पाहिलं तर 112 कोटी 39 लाख 21 हजार रुपये इतका निधी हा 26 जिल्ह्यांना इथे वितरित करण्यासाठी आज राज्य शासनाने इथे मान्यता दिलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना ही जी मदत आहे ती केली जाईल याची संपूर्ण एक यादी जी आहे ती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर ही यादीमध्ये आपण आपला जिल्हा जर असेल तर आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा इथे जी मदत आहे ती इथे मिळेल. मित्रांनो, यामध्ये रायगड हा जिल्हा आहे कोकणचा विभागामध्ये, कोकणचा जो विभाग आहे त्यामध्ये रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, हे जे जिल्हे आहेत ते या जिल्ह्यांना जानेवारी 2021ची, मे 2021, त्याचबरोबर जानेवारी 2022, ऑगस्ट सप्टेंबर 2021, ऑक्टोबर 2022 या ज्या कालावधीमध्ये जे नुकसान झालं होतं, अवेळी पाऊस झाला होता, त्या संदर्भातच ही नुकसान भरपाई आहे. त्यामुळं हे जिल्ह्यांना, काही जिल्ह्यांना अशा पद्धतीने जी रक्कम आहे ती इथे मिळणार आहे. 2021मधली जी नुकसान झालं होतं त्याचं ठाणे जिल्ह्याला इथे भरपाई जी इथे मिळणार आहे. त्याचबरोबर 2022मध्ये परत मुंबई उपनगरमध्ये नुकसान झालं होतं मालमत्तेचं, त्याची भरपाई इथे 2022मधली ती आता इथे मंजूर करण्यात आली, ती मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर जून ऑगस्ट 2022मध्ये शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं. ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 2022मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. जून ऑक्टोबरमध्ये 2022मध्ये नुकसान झालेलं होतं. तर भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या 4 जिल्ह्यांना यासाठी मदत मिळणार आहे. जुलै ऑगस्ट 2022ची मदत चंद्रपूर जिल्ह्यासाठी इथे मिळणार आहे. आपण जर पुढे यादी पाहिली तर नागपूर जिल्ह्यासाठी जो कालावधी आहे तो इथे देण्यात आलेला आहे. कालावधी जर आपण पाहिला तर हाच कालावधी आहे 2020 आणि 22चा संपूर्ण इथे देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये नागपूर जिल्ह्याला निधी मिळणार आहे. नागपूर, वर्धा, त्याचबरोबर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली अशाप्रमाणे निधी यामध्ये देण्यात आलेला आहे. जानेवारी 2021मध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर एवढ्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. 2021चे जानेवारी आणि ऑक्टोबरचे जो निधी आहे तो जळगाव जिल्ह्यासाठी इथे मिळणार आहे. त्याचबरोबर 2021मध्ये परत जानेवारी ते मेमध्ये जे नुकसान झालं होतं त्याचं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर अशा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, ही अशाप्रमाणे नाशिकच्या विभागामधील संपूर्ण जी भरपाई आहे ती इथे मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर पुढं पाहिलं तर ऑक्टोबर 2021 ते जानेवारी 2022पर्यंतची जी नुकसान भरपाई इथे देण्यात आलेली आहे. एप्रिल ते जानेवारी 2022ची, मागे जी 2022मध्ये एप्रिल आणि जानेवारीमध्ये अवेळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं, या अवेळी पावसाची नुकसान भरपाई छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण विभाग म्हणजेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण जिल्ह्यांना अवेळी पावसाची नुकसान भरपाई मिळणार आहे. ऑक्टोबर ते जानेवारी 21 आणि 22 यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव संपूर्ण जिल्ह्यांना मिळणार आहे. 2022मधील ऑगस्टची अमरावती तर 2022 ऑक्टोबरची कोल्हापूर जिल्ह्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. एकूण राज्य एकूण जी भरपाई आहे ती 112 कोटी, यामध्ये आपण पाहू शकता 112 कोटी 39 लाख 21 हजार रुपये ते देण्यात आलेले आहे. आजचा हा GR आहे, आपण इथे तारीखसुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, हा GRची जी रक्कम आहे ती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून वाटप करण्यास सुरुवात होईल असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तिची संपूर्ण माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे. टोटल जी आहे ती 112 कोटी 39 लाख 21 हजार रुपये इतकी रक्कमसुद्धा यामध्ये जोडण्यात, त्यासाठी प्रपत्र जोडले आहे असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. हा शुद्धीपत्रक जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर पाहू शकता. जर हे शुद्धीपत्रक हा GR पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तेथे हा GR उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.